Kumbh Mela हा एक अत्यंत प्राचीन असा हिंदू धर्मीय किंवा सनातन हिंदू धर्मातला एक असा उत्सव आहे की एखाद्या विशिष्ट मुहूर्तावर त्याला पर्व, एखाद्या विशिष्ट स्थळी म्हणजे तीर्थावरती सनातन हिंदू धर्मातले सर्व संप्रदायातले धार्मिक अधिकारी लोक एकत्र येतात, साधू संत एकत्र येतात आणि त्या नदीमध्ये, त्या तीर्थामध्ये स्नान करतात. ते विशिष्ट मुहूर्त आणि ती विशिष्ट जागा याला पर्वस्नान असं म्हणतात. कुंभमेळा हे सगळ्यात मोठे पर्वस्नान आहेत. हे एकूण 4 आहेत महत्त्वाचे, असे तर 12 मानलेले आहेत. प्रत्येक वर्षात एक कुंभमेळा पूर्वी होत असे, कारण शास्त्रवचन जे आहे ते देवांचं एक दिवस म्हणजे मानवाचं एक वर्ष आहे, ते एका दिवसात एक कुंभमेळा. त्याच्यापैकी गुरुच्या परिभ्रमणावरती हे सर्व पर्व नियोजित केले जातात. म्हणजे आपल्या नवग्रह, त्याच्यापैकी 7 ग्रह आपल्याला डोळ्यांनी दिसणारे आहेत आणि 2 ग्रह हे पातबिंदू आहेत. पातबिंदू म्हणजे गणिताने आपण ते काढतो. ग्रहण किती वेळ लागल, कुठून दिसल, हे काढण्यासाठी चंद्राची कक्षा पृथ्वीभोवती फिरण्याची आणि सूर्याभोवती फिरण्याची पृथ्वीची कक्षा ह्यांचे 2 छेदनबिंदू म्हणजे राहू आणि केतू आहे. मग त्याला मायथॉलॉजीमध्ये ते वेगवेगळ्या घटकांशी कनेक्ट झाले आणि ते ज्योतिषामध्ये आलेले आहेत, पण ते महत्त्वाचे मानले जातात. असे एकूण 9 ग्रह आहेत. त्यापैकी प्रत्येक ग्रहाचा भ्रमणकाल वेगवेगळा आहे. वेगवेगळे मुहूर्त त्या भ्रमणकाळाला अनुरूप असे काढले जातात त्या कर्मानुसार. तर गुरु हा ज्ञानाचा कारक आहे, गुरु हा संतांचा कारक आहे, ईश्वरी म्हणजे देवांचा गुरुच सांगितलेला आहे तो. तर त्याच्या परिभ्रमणावरती आयोजित असे हे धार्मिक सोहळा जो सगळ्यात मोठ्या largest human gathering on earth, म्हणजे सगळ्यात मोठं मानवी संमेलन विश्वामधलं, हे आपला प्रयागराजचा कुंभमेळा आहे. आणि कुंभमेळ्याची परंपरा खूप प्राचीन आहे. तर त्यापैकी हा जो प्रयागराजचा कुंभमेळा आहे हा वृषभ राशीमध्ये गुरु असताना होतो. त्यानंतर त्र्यंबकेश्वर नाशिकचा कुंभमेळा आहे हा सिंह राशीमध्ये गुरु असताना होतो. त्यानंतर पूर्वी कधीतरी वृश्चिकस्थ कुंभ उज्जैनला व्हायचा, आता सिंहस्थातच तो धरला जातो. आणि कुंभमेळा म्हणजे कुंभ राशीला गुरु असताना हरिद्वारला होतो. कदाचित हिमालयातले साधू धर्मचर्चेकरता डोंगराच्या खाली नदीवर ऋषिकेश आणि हरिद्वारला येण्याचं त्यांचं ठरलं असेल कुंभ राशीमध्ये, कारण तो कुंभ ही शनीचा प्रदेश येतो, हिमालयन प्रदेश, आणि गुरु ही ज्ञानाची देवता. तर त्या कुंभ राशीला आला की ते त्याला म्हणून कुंभमेळा नाव पडला असावा, असा माझा एक तर्क आहे. आपण प्रसिद्ध इतिहास प्रसिद्ध जो मेळा आहे तो प्रयागराजचा आहे, कारण त्याचं पहिलं वर्णन आपल्याला युएन सँगच्या ग्रंथामध्ये मिळतं. हर्षवर्धनाच्या काळामध्ये तो प्रवासी होता चायनीज. त्याच्या अगोदर आपल्या वैदिक साहित्यामध्ये कुंभांचे उल्लेख आहेत, पण ऐतिहासिक पुरावा साधारण हर्षवर्धनाच्या काळापासून आपल्याला देता येतो आणि ती परंपरा चालू आहे, अक्षुण्ण आहे. सनातन धर्मासारखेच कुंभमेळे कधी सुरू झाले हे सांगता येणं फार कठीण आहे. जेव्हापासून हा सनातन धर्म आहे तोपासून तेव्हापासून कुंभमेळे आहेत. तर गुरुच्या भ्रमणावरती अवलंबून आहे. त्यापैकी सिंह राशीमध्ये गुरु असताना 13 महिने गोदावरीच्या स्नानाचं महत्त्व आपल्या पुराणांनी सांगितलेलं आहे, धर्माने सांगितलं आहे, सनातन धर्माने. तर त्या पुण्य पर्व काळाला सिंहस्थ पर्वणी किंवा सिंहस्थ पर्व काळ किंवा सिंहस्थ कुंभमेळा असं म्हटलं जातं. आणि त्याच्यातले 2 महिने 13 महिन्यातले साधू संतांच्या स्नानाला मान दिलेला आहे की त्यांनी ते स्नान करायचं आणि मग आपण स्नान करायचं त्या तीर्थामध्ये. तर सर्व साधूंचे जे संप्रदाय आहेत ते नाशिक त्र्यंबकेश्वरीला दोन्हीकडे येतात आणि स्नान करतात. आणि नुसतं आपल्याला वाटतं त्र्यंबकेश्वर नाशिक एवढंच नाही, तर त्र्यंबकेश्वरपासून तर राजमहेंद्रीपर्यंत हा सिंहस्थ पर्व तसा साजरा केला जातो. आखाडी इथे स्नान करतात. पण तिकडे दक्षिणेकडे पुष्कर मेला म्हणून होतो, पुष्कर घाट आहे गोदावरीवरती. असे अनेक ठिकाणी मराठवाड्यामध्ये मंजरथ तीर्थावरती ज्याला इकडे यायला मिळतं ते इकडे येतात साधू संत. ज्यांना काही शारीरिक थोडी अस्वस्थता असते, पोचू शकत नाही, ते त्या जवळच्या तीर्थावरती जाऊन स्नान करतात. लीळा चरित्रामध्ये असा उल्लेख आहे की त्यांचे जे चक्रधर स्वामी होते ते काही पोहोचू शकले नाही एका सिंहस्थाला, तर त्यांनी वाटेमध्ये गोदावरीचं स्नान केलं आणि ते तिथून परत फिरले, अशी एक लीळा आहे. तर अशा प्रकारे पण रिवाज आपल्याला दिसून येतो इतिहासामध्ये. पण इतिहासात कुंभमेळ्याची जी जुनी नोंद आहे ती त्र्यंबकेश्वरच्या कुशावर्त तीर्थाची फार जुनी परंपरा म्हणून दाखवता येते. लीळा चरित्रकारांनी ती नोंद घेतलेली आहे. सिंहस्थ कुंभमेळा हा गोदा तीरावरती कुठेही सिंहस्थाचं पर्व स्नान करता येतं. पर्व पण निरनिराळे असतात. पर्व याचा अर्थ एक विशिष्ट मुहूर्त त्या विशिष्ट स्थानी त्या तीर्थावर स्नान करण्यासाठी. आता पर्व ही संकल्पना ज्योतिषातली आहे.
ज्योतिषामध्ये अमावस्या, पौर्णिमा हे फार पूर्वीपासून पर्व मानले जातात. जी हिंदू सनातन धर्मातले सगळ्यात जुने जे यज्ञविधी आहेत किंवा जुने जे कर्मकांडाचे विधी आहेत, ज्याला श्रौत म्हणतात, ते श्रौत सुद्धा इष्टी जे करतात ते प्रतिपदेच्या दिवशी करतात हल्ली. तर अमावस्येला पौर्णमास इष्टी आणि अमावस्येला दर्श इष्टी अशा प्रकारचे यज्ञ तेव्हा होत होते. संक्रांतीला, त्यानंतर ग्रहणाच्या ठाई एखाद्या विशिष्ट तीर्थावरती स्नान करण्याचं महत्त्व खूप पुराणांमध्ये सांगितलेलं आहे. स्थल आणि काल हे दोघांचंही पर्वामध्ये फार महत्त्व असतं आणि ते पर्व कोणी कसे करायचे याच्या संदर्भात सुद्धा स्पष्ट उल्लेख आपण जर अभ्यास केला तर कळतो. उदाहरणार्थ आपल्या संसारी लोकांसाठी गोदा स्नान इकडे कुशावरतीच केलं पाहिजे किंवा रामकुंडातच केलं पाहिजे, पुष्करलाच केलं पाहिजे, कावनाईलाच केलं पाहिजे, चक्रतीर्थावरतीच केलं पाहिजे असं नाही. उगमापासून तर समुद्र संगमापर्यंत त्याचं अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. मग ज्यांना शक्य असेल तर त्यांनी तीन स्थानं महत्त्वाचे मानले, उद्गम, नाभी आणि समुद्र संगम. त्याच्या बरोबरीने अष्टस्थान मानलेले, त्याला अष्टांग म्हणता गोदावरीचे. म्हणजे तुमच्या जवळचं तीर्थ चांगलं, त्याच्यापेक्षा वरती यायचं असेल अष्टांग स्थान हे उत्तम, त्याच्यापेक्षा वरती यायचं असेल तर उत्पत्ती स्थानापासून, नाभी स्थानापासून तर समुद्र संगमापर्यंत तुम्ही करू शकता. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी नाशिक त्र्यंबकेश्वरला यावं, त्यांच्या त्यांच्या इच्छेप्रमाणे त्या त्या तीर्थामध्ये स्नान करावं. आता ते इच्छेवरती आहे, त्या संसारी माणसाची कोणची इच्छा त्याला पूर्ण करायची आहे. एखाद्याला संतती पाहिजे असेल तर त्यांनी कोणत्या तीर्थात स्नान करावं, धन इच्छुनी कोणत्या तीर्थात स्नान करावं, कोणत्या पर्वामध्ये कोणत्या मुहूर्तावर स्नान करावं, तिथे जाऊन नेमके काय विधी करावे, असे सुद्धा आपल्या ग्रंथांमध्ये दिलेलं आहे. लोकांना हे माहिती नसतं, पण जे जाणकार आहेत ते बरोबर ते विधी करत असतात आणि तसं सिंहस्थ विधी सुद्धा करत असतात. तर असं काही नाही आहे, पण साधूंनी मात्र त्यांच्या त्यांच्या परंपरेनुसार जिथे स्नान करत आले तिथे स्नान करावं. आणि साधूंचं स्नान झाल्याशिवाय संसारी माणसांनी स्नान करू नाही, कारण अग्रस्नानाचा मान साधूंना दिलाय. कारण त्यांचे ते मुहूर्त, ते जे स्नानावर मुहूर्तावरती स्नान करतात ते मुहूर्त संसारी माणसांसाठीचे नाहीत मुळात.